T V nine live news माहुरगडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी गणेश राठोड. बघूयाचे विशेष बातमीपत्र. खुरगाव ग्रामपंचायत गट क्रमांक शंभर, तालुका जिल्हा नांदेडमधील श्री चैतन्य टेक्नो स्कूल या बोगस शाळेविषयी शिक्षण अधिकाऱ्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मनसेने विचारला जाब. परराज्यातील संस्था चालकांकडून नांदेड येथे शासनाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता शैक्षणिक संस्थेच्या आड पालकांची आर्थिक लूट करत असल्याचा आरोप मनसेने निवेदनातून केला आहे. त्यामुळे सदरील संस्था संस्था चालकाविरुद्ध फसवणुकीसह दंडात्मक कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावे, असा इशाराच मनसेने दिला आहे. सविस्तर माहिती अशी की, तेलंगणा राज्यातील संस्था चालकांकडून श्री चैतन्य टेक्नो स्कूल गट क्रमांक शंभर ही बोगस शाळा ग्रामपंचायत खुर खुरगाव, नंदुसाने मालेगाव रोड, तालुका जिल्हा नांदेड येथे शासनाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता, अधिकृत नोंदणी न करता, यास्तव आवश्यक ते दस्तावेज नसतानाही मुजोर संस्थाचालक हे अवैधरित्या संस्था चालवून पालकांना लुटण्याचा गोरखधंदा चालवित आहे, असा आरोप मनसेने केला आहे. सदरू संस्था नांदेडसह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याशी खेळ खेळत आहे. अधिकृत संस्था चालविण्यासाठी आवश्यक असलेले शिक्षण विभागाचे नियम, सुरक्षा उपाय, शिक्षक पात्रता, सुरक्षित इमारत, अत्यावश्यक अग्निशमन सुविधा व इतरही आवश्यक त्या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे विश्वसनीय माहिती मनसेना मिळालेली आहे. या बोगस शाळेची तात्काळ चौकशी करून शाळा बंद करण्यात यावी व संस्था चालकाविरुद्ध नियमबाह्य शुल्क आकारणीबाबत दंडात्मक कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच योग्य ती कारवाई न केल्यास शिक्षण अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय नांदेड समोर मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराच मनसेने दिला आहे. यावेळी मनसेचे राज्य उपाध्यक्ष दीपक स्वामी, जिल्हाध्यक्ष रविभाऊ राठोड, मनविसेचे जिल्हाध्यक्ष शक्ती परमार, शहराध्यक्ष शुभम पाटील, जिल्हाध्यक्ष संतोष सोनेवाड, अमर कोंडराजे, फारुख भाईसह शेकडो मनसे सैनिक उपस्थित होते. Bureau report, T V nine live news माहुरगडसाठी गणेश राठोड, शेकापूर.